चला तर आता पुढचं गणित आहे आपलं 35 भागवले 3. बघा, 3 नी 3 ला भाग जातो का? यस, जातो. 3 1 3. 3 मधून 3 गेले, खाली राहिले
0.
आता वरची संख्या आपल्याला कुठे घ्यायची? खाली घ्यायची, बरोबर. आता 3 ने 5 ला भाग जातो का? जातो, कारण 3 पेक्षा 5 कसे मोठे. मग 3 ने 5 ला भाग देत असताना 5 हे 3च्या पटीत नाही आहेत का? नाही. मग 5 पेक्षा छोटी संख्या 3च्या पटीत कोणती आहे? 3 1 3. आता बघा, 5 मधून 3 गेले तर खाली राहिले 2. आता आपल्याला वरून खाली घेण्यासाठी संख्या उरली का? नाही. 2 ला 3 ने भाग जातो का? नाही, कारण 2 हे 3 पेक्षा छोटे आहेत. म्हणजे आपलं गणित या ठिकाणी काय झालं? संपलं. आता हे आपलं गणित संपलं, कारण आपल्याला दशांशाचं गणित आज करायचं नाही. आता मला सांगा, उत्तर किती आलं? उत्तर आलं 11. म्हणजे आपला भागाकार किती आला? 11. Very good. भाजक किती आहे? भाजक आहे आपलं 3. व्हेरी गुड. जोरात सांगायचं सर्वांनी हा. आणि भाज्य किती आहे? 35. Very good. भाज्य 35. आणि बाकी किती उरली रे? बाकी उरली 2. आता बघा, अतिशय छान गणित आपण सोडवले. आता याचा पडताळा आपण केला पाहिजे, आपलं गणित चुकलंय का बरोबर आले. तर मग पडताळा करत असताना गणित कसा पडताळा करायचा रे? कोण सांगताय सूत्र? हा, सांग.
भाज्य बरोबर
भाज्य बरोबर
भागाकार गुणवले गुणवले
भागाकार गुणवले
भाजक अधिक बाकी.
भाजक अधिक बाकी.
बाकी.
गुड. मग आता भागाकार किती आपला आलेला?
11.
11 गुणवले भाजक किती आहे?
3.
अधिक बाकी किती उरली?
2.
शाबास. आता आपण संख्या टाकून घेतल्या. संख्या टाकल्यानंतर अगोदर गुणाकार करायचा का बेरीज करायची? Very good. आपल्याला अगोदर ह्या 3चा आणि 11चा काय करायचा आहे? गुणाकार. मग 11चा पाडा 3 पर्यंत म्हणा किंवा 3चा पाडा 11 पर्यंत म्हणा. आता बघा, 3 1 3 आणि 3 1 म्हणजे 11 3 33 किंवा 3 11 33 हा आपला गुणाकार झाला.
3,
आता आपली राहिलेली बाकी इकडे जशाच तशी घ्यायची. आता 33 आणि 2 ची काय करायची?
किती येईल बरं बेरीज 33 आणि 2?
35.
35. म्हणजे आपलं उत्तर किती आलं? उत्तर आलं आपलं 35. मग आपलं भाज्य हे काय आलं? 35 आलं. मग बघा बरं, आपलं भाज्य 35 आहे का इथं? आहे. म्हणजे आपलं गणित बरोबर. याच पद्धतीनं प्रत्येक भागाकार आपल्याला काय करायचा आहे? सोडवायचा आहे. वा, स्टॉप.